छत्रपती शिवाजी महाराज क्रीडा संकुल अर्थात शिवाजी स्टेडियम जमीनदोस्त करण्यात आल्यामुळे कराड शहराच्या क्रीडा, आरोग्य आणि सामाजिक जीवनावर मोठा परिणाम झाला आहे. पन्नास वर्षाहून अधिक काळ हजारो खेळाडूंना घडवणारे हे मैदान पाडले गेले असताना त्याऐवजी तत्काळ पर्यायी मैदान किंवा सुविधा उपलब्ध न करता घेतलेला हा निर्णय कराडमधील खेळाडू, युवक युवती आणि नागरिक यांच्यात कमालीची नाराजी आणि खंत निर्माण करणारा आहे. हे स्टेडियम केवळ खेळासाठी नव्हते, तर गेल्या पाच दशकापासून हजारो खेळाडूंच्या आयुष्याचा आणि करिअरचा अविभाज्य भाग होते. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या दूरदृष्टीतून आणि नगराध्यक्ष पी डी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सतरा ऑक्टोबर एकोणीसशे एकाहत्तरला शिवाजी स्टेडियमचे भूमिपूजन झाले आणि त्यानंतर अवघ्या सोळा महिन्यात स्टेडियमचे काम पूर्ण झाले. क्रिकेट महर्षी प्राध्यापक दी ब देवधर यांच्या अध्यक्षतेखाली आणि पद्मश्री चंदू बोर्डे यांच्या उपस्थितीत एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये उद्घाटन झालेल्या या स्टेडियममध्ये क्रिकेट, कुस्ती, पोलीस भरती, मिलिटरी भरती सराव, विजय दिवस समारोहाच्या कवायती, कसरती, चित्तथरारक प्रात्यक्षिके आणि विविध क्रीडा स्पर्धाचे आयोजन सातत्याने झाले. कराडच्या प्रत्येक घरातील लहानांपासून मोठ्यांपर्यंत हे एक सामाजिक व आरोग्यधार्जिणे केंद्र होते. स्टेडियमची बैठक व्यवस्था, पायऱ्या धोकादायक झाल्या होत्या, म्हणून आमदार अतुल भोसले यांनी नवे आंतरराष्ट्रीय दर्जाचे स्टेडियम मंजूर करून निधी उपलब्ध केला आहे. पण जुने स्टेडियम पाडण्यापूर्वी खेळाडू आणि नागरिकांना सरावासाठी पर्यायी व्यवस्था न करता हे निर्णय घेण्यात आले. सराव आणि भरतीच्या तयारीसाठी येणारे युवक युवती, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय खेळाडू, नागरिक हे आता रस्त्यावर, गर्दीत, वाहनांच्या वर्दळीत किंवा उपयुक्त नसलेल्या जागामध्ये सराव करतात. त्यामुळे अपघात, गुडघे, सांध्यांची दुखणी, शरीरावर परिणाम होत आहे.
काय सगळ्यांची गैरसोय झालेली आहे नागरिकांची स्टेडियमचं काम चालू झाल्यापासून, आणि ह्याचा पर्याय म्हणून काहीतरी अ, जागा किंवा काहीतरी भाड्यानं दिलं पाहिजे. इथं बघताय सगळे प्रशिक्षक पण काय बोलणं झालेले आहेत, कुणी आवाज उचलून झालेला आहे. आणि अ, लोकांच्या अ, मुलांची स्पर्धा परीक्षा आहे किंवा प्रॅक्टिस आहे, स्पर्धा आहेत, त्यांचं सगळा पूर्णपणे अ, पूर्णपणे त्यांचा अ, अ- अभ्यास अ, रखडलेला आहे किंवा प्रॅक्टिस त्यांची थांबलेली आहे. आणि याच्यासाठी अ, सरकारने किंवा आपल्या नगरपालिकेने काहीतरी पर्याय करावा, ही आमची नम्र विनंती आहे. ह्या इथल्या सगळ्या नागरिकांची आणि इथल्या खेळाडू सगळ्या खेळाडूंची नम्र विनंती आहे.
संतुलित शारीरिक विकासासोबतच मानसिक समाधानासाठी नियमित व्यायाम करणाऱ्या हजारो नागरिकांची गैरसोय सुरू आहे. ज्या प्रकारे नवे घर बांधताना प्राथमिक गरजा, पर्यायी व्यवस्था, तात्पुरत्या सुविधा यांचा विचार केला जातो, तसाच विचार प्रशासनाने स्टेडियम पाडण्यापूर्वी केला नाही, ही गंभीर बाब आहे.
माझी एक सरकारला विनंती आहे की आत्ता भरतीचा कालावधी जवळपास जवळच आलेला आहे, दोन महिन्याचा कालावधी फक्त राहिलेला आहे आणि त्यात आम्हाला कराड नगरीसारख्या ठिकाणी शिवाजी स्टेडियम असं चांगलं उत्कृष्ट दर्जाचं स्टेडियम आम्हाला गोरगरिबांना चांगलं फायद्याचं होतं. पण अं, त्या कामकाजामुळे ते भविष्याच्या दृष्टीने चांगलंच आहे, पण त्या काही कामकाजानिमित्त ते पाडण्यात आलेलं आहे. परंतु आत्ता विद्यार्थ्यांची गैरसोय मोठ्या प्रमाणात होत आहे, त्यामुळे पोलीस भरतीला बरेच मुलं इंजुर्ड होत आहेत. डांबरे रस्त्यावर पळणं अशक्य आहे. बरेच आमचे पण विद्यार्थी दोन तीन मुली इंजुर्ड आहेत, क्रॅक सांगितलेला आहे पायाला. पण आमचं एवढंच निवेदन आहे की आम्हाला कुठल्या तरी ग्राउंडची सोय करून द्यावी, एवढीच आमची अपेक्षा आहे.
इथे स्टेडियमचं बांधकाम चालू झाल्यापासून आमच्या शिवाजी गार्डनमध्ये सगळीकडे फार गैरसोय झालेली आहे, कारण जिकडे तिकडे प्रचंड गर्दी झालेली आहे. त्यामुळे कधीकधी असं होतं की हलायलाही जागा नसते. तर शासनाने त्याबद्दल काहीतरी व्यवस्था करायला पाहिजे असं आम्हाला वाटतं, कारण बरेच विद्यार्थ्यांची पण गैरसोय होते त्यामुळे. आणि त्यासाठी आमची विनंती आहे शासनाला की काहीतरी लवकर त्यासाठी मैदानाची व्यवस्था उपलब्ध करावी. धन्यवाद.
आज कराडात स्टेडियमचं बांधकाम नवीन पद्धतीनं सुरू करणार आहे, हे अतिशय चांगली बाब असल्यामुळे त्याला विरोध करणं हा माझा उद्देश नाही आहे. पण आजकाल खेळाडू तयार होणं हे सुद्धा महत्त्वाचं गरजेचं आहे. आज भरतीचा सुद्धा ओघ आलेला आहे. पोलीस भरतीसाठी बरेच विद्यार्थी खेळाडू त्याच्या प्रयत्नात आहेत की आपल्याला कुठेतरी भविष्यात यशस्वीरित्या आपल्याला कामगिरी करता यावी. पण पर्यावरण पर्यावरण असा विषय आहे की आज त्यांना ग्राउंड नाही आहे, तर ग्राउंड हे आपल्याला तयार केलं पाहिजे आणि त्या अनुषंगाने फास्ट पद्धतीनं ते कामकाज झालं पाहिजे. या उद्देशानं मी एक खेळाडू या नात्याने मी त्यांना एक विनंती करतोय की जे काही प्रशासनाने जे निर्णय घेतलेले आहेत त्या निर्णयाला अनुषंगान अनुषंगाने हे स्टेडियमचं बांधकाम त्यांनी लवकरात लवकर पूर्ण करावं. तरी सुद्धा दुसरी एक विनंती अशी करतो की खेळाडूंना पर्यायी व्यवस्था काहीतरी उपलब्ध करून दिलं पाहिजे.
खेळाडू सरावापासून थांबल्यास त्यांनी मिळवलेले कौशल्य, स्पर्धेतील धार कमी होते. त्यामुळे त्यांचे करिअर, स्वप्ने आणि भविष्य धोक्यात येते. विविध क्रीडा स्पर्धा, पोलीस भरती तोंडावर आहेत. त्यामुळे बुधवार पेठेतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर क्रीडांगण, मंगळवार पेठेतील शिवाजी क्रीडांगण आणि श्री हॉस्पिटल समोरील मोकळे मैदान तातडीने सर्व सोयी देऊन खेळाडू आणि नागरिकांसाठी उपलब्ध करावीत.
प्रशासन आणि लोकप्रतिनिधींनी या संदर्भात गांभीर्याने दखल घेऊन ठोस उपाययोजना करावी आणि कराडच्या क्रीडा आरोग्य परंपरेला न्याय द्यावा अशी नागरिकांची आग्रहाची मागणी आहे. कराडच्या क्रीडाप्रेमी व नागरिकांच्या भविष्यासाठी हे अत्यंत अत्यावश्यक आहे. तसेच नव्या स्टेडियम पूर्ण होण्याच्या चोवीस महिन्याच्या प्रतीक्षा काळातही जुना वारसा आणि क्रीडा संस्कृती जपणे संबंधित प्रशासन आणि नागरिकांची सामूहिक जबाबदारी आहे.
आज छत्रपती शिवाजी महाराज क्रीडा संकुल याचे नव्याने उभारणी होत आहे. यात आम्हाला सगळ्या क्रीडा रसिकांना आणि क्रीडाप्रेमींना आनंद होत आहे. अतुल बाबांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या या प्रयत्नानं एवढं मोठं स्टेडियम एक तालुका लेवलला उभा राहणार आहे. यात आम्हाला क्रीडा प्रशिक्षक म्हणून मी एक आनंद व्यक्त करत आहे. फक्त आम्हाला एक थोडंसं ह्या संदर्भात की आता इथून पुढं दोन वर्ष अडीच वर्ष ह्या दोन वर्ष तर लागणारच आहेत ह्या क्रीडा संकुलासाठी. आणि त्यावेळेत जी काही नवीन मुलं ह्या क्रीडा क्षेत्रात आलेली आहेत, जे एक चौदा वर्षे सोळा वर्षाचे असतील, तर त्यांचं काही दोन वर्षानंतर एक मोठ आउट ऑफ होऊन जातील, म्हणजे एक अठरा वर्ष पूर्ण होतील, वीस वर्ष, ती क्रीडा क्षेत्रातून बाहेर पडू नये ह्यासाठी आम्हाला ह्या मुलांसाठी एक नवीन एक पर्यायी क्रीडा मैदान आपल्याला एक द्यावं. अजूनपर्यंत काही ते मिळालेलं नाही आम्हाला. आम्ही सिवोनच्या खूप पाठीमागं लागलो आहे की बाबा आम्हाला आम्हाला पंधरा तारखेपर्यंत देतो म्हटलेले की पंधरा ऑगस्टपर्यंत क्रीडा तुम्हाला एक मैदान देतो, म्हणजे कुठलं आपलं पोलीस स्टेशनच्या तिथलं एक मैदान आम्हाला लेवल करून देतो म्हटलेले, पण आज आज तर काही काही दिलेलं नाही. सगळी मुलं आमची सगळी स्टेडियम आता स्पर्धा चालू झाल्या आहेत, राज्य स्पर्धा आहेत एक तारखेपासून, शालेय स्पर्धा आलेत आता पाच सहा तारखेपासून कंटिन्यू स्पर्धा आहेत, पण मुलं रस्त्यावरती पळतात, त्यांना ट्रॅकचा हा भागच नाही आहे. आणि मग त्याच्यामुळे काय होतं, रोडवरती पळून पळून मुलांच्या आता नडग्या आणि गुडघ्या दुखायला लागलेल्या आहेत. मग ती वेळ येऊ नये आणि मुलं भविष्यात कुठल्याही खेळापासून वंचित होऊ नये त्याच्यासाठी थोडंसं एक मैदान चांगलं आम्हाला मै उपलब्ध करून द्यावे. आम्हाला क नगरपालिकेच्या माध्यमातून मैदाने जी सुचवलेली आम्ही पाठीमागं की आंबेडकर ग्राउंड आहे, पोलीस ग्राउंड आहे, कल्याणी ग्राउंड आहे, असे एक दोन चार ग्राउंड सुचवलेले, तर त्याच्यापैकी एक तर मैदान आम्हाला उपलब्ध करून द्यावं की जेणेकरून मुलांचं खेळाडू नुकसान होऊ नये असं मी नगरपालिकेला विनंती करतो. सेवासाहेबांच्याबरोबर हे याच्या अगोदर चर्चा झालेली आहे, तर थोडंसं त्यांनी लक्ष घालून खेळाडूंचं नुकसान होऊ नये हीच आमची अपेक्षा आहे छोटीशी. धन्यवाद.